नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कारल्याच्या चकल्या बनवणार आहोत, ज्या वर्षभरासाठी आपण करणार आहोत. आपण हे अर्धा किलो कारली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. मला पांढरी कारली भेटलेली आहे, तुम्हाला हिरवी पांढरी जी भेटतील ती घ्यायची. आपण आता ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली. आता याच्या बारीक बारीक चकत्या करून घेणार आहोत आपण. आपण आता कारल्याचे असे बारीक पातळ पातळ काप केलेले आहेत, एकसारखेच काप करायचे, यातल्या बिया नाही काढायच्या. आणि आपण हे रात्री करणार आहोत. आता रात्र आहे, आपण ह्या बिया पूर्ण कारली कापून घेतलेली आहेत. आता सगळे अशी कारली कापून घेऊ, असे ह्या साईजची कापून घ्यायची सगळी. आपली सगळी कारली कापून झालेली आहेत. आपण आता एका भांड्यात घेऊ सगळी मिक्स करून. आपण आता सगळी कारली टबमध्ये घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा मीठ टाकणार आहोत. एक चमचा फुल भरलेला आहे, अर्धा किलोला आपण एकच चमचा मीठ टाकणार आहोत, जास्त मीठ टाकायचं नाहीये. आणि एक चमचाच हळद टाकणार आहोत आपण, कारण की जास्तही हळद नाही लावणार आपण. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपण आता पूर्ण हळद आणि मीठ चोळून घेतलेले, याच्यावरती झाकण ठेवून आपण हे सकाळपर्यंत असंच ठेवणार आहोत. आपण आता हे सकाळी पाहणार आहोत. आपण आता हे व्यवस्थित झाकून ठेवू. आता सकाळ झालेली, आपले कारले चांगले मुरलेले, हे बघा पूर्ण चांगले मुरलेले आहेत कारले आपली. आपण आता ही कारली एक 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 करून आपण डिशवरती ठेवून घेऊ. आपल्या परात घेतलेली आहे, परातीमध्ये आपण असे एक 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 लावून घेणार आहोत कारली आणि उन्हाला परात ठेवून देऊ आपली. अशा प्रकारे आपण सगळी कारली आता लावून घेणार आहोत. यातल्या बिया वगैरे काढायच्या नाहीत, बिया तशाच ठेवायच्या, त्या उन्हाने वाळून पडतात त्यांच्या त्या मनाने. तर सगळी कारली आपण आता लावून घेऊ अशी एक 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 करून. त्याच्या उन्हात आपली कारली का चांगली हे झालेली, सुकलेली. अजून दोन एक दिवसाचं ऊन दिलं की कारली चांगली सुकून निघणार आहेत आपली. आपण आता ही कारली वरती उन्हाला ठेवून देऊ. आपल्याकडे कडक ऊन असल्यामुळे दोन दिवसात कारली सुकतायत. जर आपल्या तुमच्याकडे कमी ऊन असेल तर दोन तीन दिवस चांगली सुकू द्या. आपल्या टेरेसवरती भरपूर ऊन आहे. आता आजच्या दिवस आपण पूर्ण कडक वाळून घेऊ कारली. कारला आता खडखडीत वाळलेला आहे, हे बघा चांगलं वाळलेलं आहे. आपण आता हे काचेच्या बरणीत भरून ठेवू आणि बाकीचं तळून पाहू. कारला आपलं सुकल्यानंतर अशा बिया ह्या सगळ्या बघा कारल्यातून वेगळ्या होऊन खाली पडतात, म्हणून बिया नाही काढायच्या, नंतर त्या मनाने पडतात सुकल्यानंतर. तेल तापलेलं आहे, आता आपण आपली कारली तळून घेऊ तेलामध्ये. चांगली अशी कडक कडक करून घ्यायची बघा, लगेच तळली जातात, वेळ लागत नाही. आता आपण कारली तळून घेऊ सगळी. अशा प्रकारे तयार आहेत आपली वाळवलेली करम कुरम लागणारी कारली. ही वर्षा एक वर्षासाठी आपण करून ठेवलेले आहेत, पण ही सहा महिन्याच्या आतच संपतात, वर्षभर सुद्धा जात नाही. खायलाही खूप छान लागतात, चविष्ट अशी कारली.